नमस्कार. शिक्षण सप्ताहामधील शेवटचा दिवस म्हणजे दिवस सातवा, शैक्षणिक उत्कृष्टतेचा उत्सव, दिवस सातवा, 28 जुलै 2024. विद्यांजली हा भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागाद्वारे चालवला जाणारा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आहे. विद्यांजली पोर्टलचा आधार घेऊन माजी विद्यार्थ्यांच्या मदतीने कार्यरत आणि सेवानिवृत्त शिक्षक, शास्त्रज्ञ, सरकारी निमशासकीय अधिकारी, सेवानिवृत्त सशस्त्र दलाचे कर्मचारी, स्वयंरोजगार आणि पगारदार व्यावसायिक, गृहिणी आणि इतर कोणत्याही संस्था, समूह किंवा कंपनी यातील व्यक्ती त्यांचे ज्ञान आणि कौशल्य शाळेतील विद्यार्थ्यांना प्रदान करू शकता किंवा शाळेसाठी मालमत्ता, साहित्य, उपकरणे यांचे योगदान देऊ शकता. म्हणजे या लोकांकडून आपण काहीतरी देणगी घेऊ शकतो त्या दिवशी. नेमकं काय करावे त्या दिवशी? विद्यांजली कार्यक्रमाच्या व्याप्ती वाढवण्यासाठी शिक्षा सप्ताहाच्या सहाव्या दिवशी पुढील उपक्रमाचे आयोजन केले जावे. विद्यांजली पोर्टलवर शाळाची नोंदणी करणे. बरेच शाळांची विद्यांजली पोर्टल नोंदणी झालेली आहे, नसेल तरी मी याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. खूप सोपं आहे नोंदणी करणे. शाळेला मदत करणाऱ्या सक्रिय स्वयंसेवकाचे नावे शाळेच्या दर्शनी फलकावर लिहिणे. समाजामध्ये विद्यांजली कार्यक्रमाविषयी जागरूकता निर्माण करणे, त्यासाठी प्रभात फेऱ्या, पथनाट्य, पोस्टर मेकिंग, विद्यांजली कार्यक्रमासंदर्भात घोषवाक्य स्पर्धा आदी उपक्रमाचे आयोजन करण्यात यावे. विद्यांजली पोर्टलवर स्थानिक समुदायाला स्वयंसेवक बनण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीच्या सहकार्याने शाळेमध्ये व समाजामध्ये स्वयंसेवक बनो अभियान राबविणे. शालेय परिपाठामध्ये शिक्षक, विद्यार्थी व डाएटमधील अधिकारी यांचे मार्फत विद्यांजली कार्यक्रमाविषयी मार्गदर्शन करणे. विद्यांजली कार्यक्रमाविषयी समाज माध्यमे, स्थानिक रेडिओ वाहिन्या, PME विद्या चॅनल्स यांच्या माध्यमातून जनजागृती करणे. शालेय स्तरावर विद्यांजली कार्यक्रमाविषयी राबविण्यात आलेल्या विविध उपक्रमाची समाज माध्यमे व प्रसारमाध्यमे याद्वारे प्रसिद्धी करण्यात यावी. अशा प्रकारे आपल्याला सातवा दिवस साजरा करायचा. व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.